सख्याला आता बघते मी. हा, त्याला पैसे देत नाही ते. आता घरी जाऊन डायरेक्ट त्याला बोलते आणि पैसा घेते त्याच्याकडून.
ए बकुळे, ए, पटापटा उरक बाया.
हा. तुम्हाला तर लय घाई, धरा.
तर तुलाच लय काम असते इथं, माणसाच्या डोक्याला किती ताप असतो माहित आहे का?
तुम्हाला लय ताप आहे गावाचा अख्ख्या.
तर
ए सख्या, अरे ए सख्या,
आईला हे सावकार सकाळच्या पार इकडं कसं काय आले? हा?
माझ्या माणसाला फशीत आहे काय बघते मी आता.
सावकार, काय हो, काय गळा काढताय सकाळ सकाळ?
अय्यो, सकाळ सकाळ नाही, मी रात्रीच येणार होतो तुझ्याकडे. हा.
हा.
अय्यो, तुझ्या त्या सख्याचा पराक्रम सांगायला म्हणतोय मी. हा.
आता जाऊ दे की सावकार राव, हा? आपल्यातल्या आपल्यात राव, तर उगाच कशाला आपलं काहीतरी हा.
हा हा हा, आला मोठा शाना बकुळे. हा सख्या मला देत नाही की.
काय?
अय्यो, पैसे म्हणतो मी. यांनी माझ्याकडून 10,000 रुपये घेतल्यात.
10,000? बया, ओ हे काय सांगते ती खरंय का?
अगं आपलं ती हे, अगं आपलं ते हे ते. अयो.
अय्यो, घेतले तर घेतले आणि परत द्यायचं नाव नाही. आणि काल नारबा याला बोलवाय गेला आणि त्यालाही फसून पळाला हा.
ए सावकार, अहो काय पण बोलताय राव तुम्ही. हा, फसवून पळालो म्हणजे आपल्या रक्तातला बाडे नाही बघा, तुम्हाला सांगून ठेवतोय. हा, सखाराम घोटाळे म्हणजे काय सोप्पा आहे वे? काटक्याव बोट आणि जाग्याव पलटी. हा.
होय, चोर ते चोरांवर शिरजोर. अव रोज एक कुटाणा हाय तुमचा दारात, रोज हायच कोण ना कोण दारात उभा इथं.
अगं बकुळे, तू अजिबात डोसक्याला ताण करून घेऊ नको बघ. मी दिन सावकाराचं हळूहळू पैसे. हा, तू नको अजिबात काय काळजी करू. हा.
तोंड बघा तुमचं, तुम्हाला फक्त घ्यायचं माहिती, माघारी द्यायचं नाही.
बकुळे, आता मला तू काही सांगू नको, तू मला आताची आत्ता दे. हा. अय्यो अय्यो, पैसे म्हणतो मी, पैसे म्हणतो.
काय काय पाहिजे? हा, मग पुढचं कवा बोलणार?
हा.
हा, आणि काय हो, ह्याच्याकडे काय बघून तुम्ही ह्याला 10,000 रुपये दिलेत? हा, एक रुपये सुद्धा नाही इथं, ईश खायला पैसा नाही आणि 10,000 रुपये कुठून देऊ तुम्हाला?
अय्यो, देणार नाही म्हणजे काय? मला आत्ताची आत्ता पाहिजे. हा, पैसे म्हणतो मी.
मिळणार नाही. त्या माणसाला घेऊन जा, माझ्या डोक्याला ताण देऊ नका बघा, आत्ताच सांगते. हा.
अय्यो सख्या, जोपर्यंत माझे पैसे भेटत नाही तोपर्यंत मी तुझ्या दारातून जाणार नाही. हा, मला सावकार म्हणतात, कळलं का? अय्यो, काय म्हणतात तू?
सावकार म्हणतात, सावकार म्हणतात.
हा.
हा? कशाला दिले हो तुम्ही पैसे त्याला? हा, तुम्ही हा?
आयो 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 आयो.
कशाला घेतले पैसे? 10,000 रुपये घेतले तुम्ही? तुम्ही कशाला घेतलेत पैसे? कशाला घेतले एवढे पैसे? कशाला घेतले हो? कशाला घेतले एवढे पैसे?
अय्यो, देता येत नाही, तुम्ही घेतलं कशाला पैसे म्हणतो मी. हा.
सावकार.
सावकार, अहो माझं चुकलंच बघा जरा.
हा.
अहो हे आमचं ध्यान शान नाही, त्याला काय करावं सांगा बरं. आता हे बघा एवढे हायत पैक, एवढं घ्या बघा, मोरल्या महिन्यात देईन बघा हळूहळू बाकीचं.
अय्यो बकुळे, एवढा मोठा पाहुणचार केला आणि दिले तर दिले, अर्धेच दिले. हा, बाकीचे पुढच्या महिन्यात द्यावं लागते तुला. हा, आणि या सख्यावर माझा काडीचा विश्वास नाही, कळले का तुला? हा.
देते सावकार, आठवणीनं देते बघा मोरल्या महिन्यात.
हे बरं नाहीये. अरे आमचेच पैसे आणि आम्हाला तुमच्या दारात मागावं लागते. हा, आणि त्यावर परत दोन टोले पण खावा लागतात. हे बरं नाही. हे ते मी बघून घेते सखाराम. हा, हे बरं नाही. हा.
अयो.
अरे देवा, काय करू मी या माणसाचं आता?
अग बकुळे, नको रडू ग बस.
अहो वैताग दिलाय नुसता मला, किती वैताग दिलाय हो. अहो किती हानू, आ काय अक्कल हाय का नाही तुम्हाला? रोज एक कुटाणा असतोय तुमच्या घरी, रोज एक कुटाणा असतोय, हायच हे माझ्या नशिबाला.
आग बकुळे, तू नको डोसक्याला त्रास करून घेऊ. हा, आता उद्यापासून जाणार आहे मी कामाला. आग खरं बाया, तुझी शपथ खरंच जाणार आहे कामाला मी. आणि ते सावकारच काय दे नाही नाही ते माझं मी देऊन टाकतो. हा, तू अजिबात काळजी करू नको. हा.
अहो एक तरी काम करा की नीट.
आग आता त्याला मी काय करू? चांगलं काम करायला गेले काय तर उलटच होऊन बसतंय. आता त्याला मी तर काय करू? हा बरं, आता ते जाऊ दे, मला आपलं एक 50 रुपये दे आता. हा, बघ तू कुठं काय काम बिम भेटतंय का. हा, आणि तुला सांगतो आजपासून मी चांगलं वागणार आणि तुला अजिबात त्रास नाही देणार आता. हा. अयो.
आधी हे काम करा घरातलं. हा ते कुड लावायचंय ते कोण लावणार आहे? हा पैसे हे घ्या. हा आता ना तुमच्या बरोबर हट टिकले बघा मी. काय करायचंय ते करा तुम्ही आता.
आग ती काम किस्त राहिले आता कुडाचं, ते माघारी आलं कर तुम्ही. तू अजिबात टेन्शन घेऊ नको आणि काळजी करू नको बघ. हा बरं का बकुळे, इतका पण वाईट नाही बघ तुझा नवरा. हा कळलं का तुला?
देवाला नवसच केला होता तेव्हा भेटलाय असला नवरा मला.
आयलो खरंच नवस केला होता होय. अरे कुठल्या देवाला नवस केला होता? अयो अयो, अय, जातो जातो.
निघता का आता?